तर नमस्कार मंडळी, तुमचं ब्लॉग विथ मंथन या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आता आम्ही कातळकड्यावर जाणार आहोत, तर चला दाखवतो. तर हे बघा, राहुल दादा, पिंट्या, वेदांत, रियान, प्रणव. आता आम्ही वडापाव खायला जातोय. हे बघा, आता आम्ही वडापाव खायला आलेलो आहे. आपण बघा. नंतर आता आम्ही गाडीत बसून कातळकड्याला निघालेलो. तर हे बघा, आता आम्ही राहुलदादाच्या फोर व्हीलरमधून कातळकड्यावर निघालेलो आहे. हे बघा. तर हे बघा, आता आम्ही कातलकड्याच्या वाटेने खाली कातलकड्यावर जातोय. चला दाखवतो. तर मी आज पहिल्यांदाच कातलकड्यावर जाणार आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. हे बघा.
इधर जा रहे हो.
हे बघा, आम्ही आता जंगलातून जातोय. तर फायनली आता आम्ही कातलकड्यावर पोचलेलो आहे. हे बघा. तर हे बघा, हा आहे कातळकडा. हा आपला वेदांत बघा कसा मजा करतोय. आणि मी आज पहिल्यांदा आल्यामुळे मला खूप मजा येते. तर हे बघा, मी नाचत होतो तेव्हा पिंट्याने सुद्धा माझी व्हिडिओ काढली आहे. तर हे बघा, हा आहे कातलकड्याचा व्ह्यू. तर आता आम्ही कातलकड्यावरून घरी निघालो. हे बघा. तर हे बघा, आता आम्ही घरी निघालेलो आहे. कातलकड्यावरून घरी चाललो आहे. तर राहुलदाच्या फोर व्हीलरमधून आत्ताच उतरलेलो आहे. हे बघा सर. तर तुमचा माझ्या चॅनलला असा सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.